नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. उन्हाळ्यामध्ये मस्त असं काहीतरी थंडगार खावंसं वाटतं. आज आपण असंच मस्त टेस्टी आणि कलरफुल असं फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत. यामध्ये अजिबात कस्टर्ड पावडर वापरलेलं नाही आहे. मग ते घरच्या घरी अगदी मस्त टेस्टी असं कसं बनवलं ते पाहूया. त्यासाठी काय केलं तर एका पॅनमध्ये एक मोठा कप भरून दूध टाकून घेतलं. त्यामध्ये आवडीनुसार साखर टाकून घ्यायची आणि दुधाला छान उकळत ठेवायचं. आता आपण यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरली जाते, मात्र मी वापरणार नाही आहे, तर त्याऐवजी अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण व्हॅनिला कस्टर्ड पावडर ही थोडीशी अशी पिवळसर रंगाची असते. तो रंग येण्यासाठी यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि ह्या दुधाला छान असं उकळत ठेवलं. दुधाला उकळी आली की मग साधं नॉर्मल दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून हे जे मिश्रण आहे हे ह्या उकळत्या दुधामध्ये टाकून घ्यायचं. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला खूप जास्त घट्टही दूध नको आणि खूप पातळही नको. असं दाटसर दूध व्हावं इतपत आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं. आता दूध उकळत आहे, त्यामध्येच थोडासा व्हॅनिला इसेन्सही टाकलेला आहे. यामुळे अजिबात वाटत नाही की आपण यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेलं नाही. इतकं छान आणि टेस्टी हे दूध तयार होतं. आता हे छान असं रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं. जसं जसं हे दूध थंड होईल तसं तसं याचं घट्टपणा वाढत जातो. तुम्ही पाहू शकता हे दूध घट्टसर झालेलं आहे आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर अजूनच हे थोडंसं घट्ट होतं. आता घेतलेले आहेत मस्त असे कलरफुल फळं. इथं कलिंगड घेतलेलं आहे, टरबूज, 2 प्रकारचे द्राक्षे, डाळिंब, चिक्कू, सफरचंद आणि केळी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फळांचं प्रमाण किंवा कोणत्याही प्रकारची फळं वापरू शकता. आता फळं घेताना काय करायचं तर फळांचे जे तुकडे आहेत ते अगदी बारीक बारीक करायचं. म्हणजे जेव्हा आपण हे फ्रूट कस्टर्ड खातो तेव्हा एका चमच्यामध्ये बरेचसे फळांचे तुकडे यावेत आणि त्याची टेस्ट अगदी छान लागावी म्हणून आपण काय करायचं तर ह्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यावरती आपण जे कस्टर्ड मिल्क तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. थोडीशी वेलची पूड टाकायची आणि छान असं मिक्स करायचं. आता हे खायला अगदी थंड छान लागतं, त्यामुळे तुम्ही फ्रीजरमध्ये एक 15-20 मिनटं ठेवलं तर अगदी चिल थंड होतं किंवा असंच साधं फ्रीजमध्ये बाहेर तुम्ही तासभर ठेवलं तरी अगदी मस्त असं थंड होतं. वरून फळांच्या तुकड्याने छान असं गार्निश करायचं. दिसायलाही अगदी छान दिसत आहे, तेवढंच ते टेस्टी लागत आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचं फ्रूट कस्टर्ड नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि अगदी हेल्दी आणि मस्त लागणारं कस्टर्ड तयार होतंय. तुम्ही असं करून बघा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.